नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा मी तेच म्हणालो होतो की ह्या सगळ्या मागण्यामधला जो गुंता आहे तो इतका एकमेकामध्ये गुंतलेला आहे की त्यामुळं कॅस्केडिंग इफेक्ट होणारच आहे. कालच मी त्याचं विश्लेषण केलं आणि सोबत आपल्याला माहिती नसलेला छत्रपती शाहू महाराजांचा एक मोठा इतिहास पण समजून घ्यायला हवा की काल लक्ष्मण हाके हे मला नाही वाटत की शाहू महाराजांच्या त्या इतिहासकालीन उदात्त अशा दृष्टिकोनातनं ते बोललेत, पण त्यांनी असं म्हटलं की मग जर तुम्ही आता कुणबी झालेले आहात तर मग आमच्याबरोबर रोटी बेटी व्यवहार करा. पण खरं म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये धनगर आणि मराठा अशा क्षत्रिय जातीतल्या आणि सगळ्या क्षत्रिय जातीतल्या विवाहाची कल्पना ही छत्रपती शाहू महाराजांनी आणली होती. दुर्दैवाने त्यांच्या हयातीमध्ये ते विवाह सोहळे झाले नाहीत. म्हणजे महाराजांना असं वाटत होतं की महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती ही आणखी सुधारावी, पुढं जावी आणि जो महाराष्ट्र एक वेगळ्या पद्धतीच्या दिशा दर्शकाचा भाग हा भारतासमोर होऊ शकतो तो तो कसा, तर त्यांनी ठरवून असं म्हटलं की धनगर आणि मराठा शंभर लग्न करायचे. हा शाहू महाराजांचा संकल्प मला वाटतं एकोणीसशे पंधरा ते वीसच्या दरम्यानचा. असा एक विवाह सोहळा त्यांनी स्वतःच्या राजघराण्यामध्ये ठरवला, जो इंदोर संस्थांच्या राजघराण्याबरोबर व्हायचा होता. आणि आज तुम्हाला सांगून आश्चर्य वाटणार नाही मी जर वाट सांगितलं तर, तर असे विवाह सोहळे धनगर आणि मराठा हे राजघराण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. आता लक्ष्मण हाके जे म्हणतायत की ओबीसी समाजामध्ये तुम्ही आता आलात तर विवाह सोहळे करा, मुळामध्ये तीनशे पंच्याहत्तर ओबीसी जाते त्यांच्यामध्ये तरी असे विवाह होतात का? हा केवळ ह्या आंदोलनाच्या निमित्तानं मराठा समाजाला थोडक्यात उपरोधिक प्रश्न विचारण्याच्या प्रयत्नाचा भाग आहे. परंतु हा शाहू महाराजांचा दृष्टिकोन खरोखर व्यापक होता आणि त्यामुळं असे विवाह सोहळे जे पुढे शाहू महाराजांच्याच हयातीत झाले नाहीत, बराचसा विरोध पण त्यांना झाला, अगदी कुटुंबातनं पण झाला. तसं झालं असतं तर महाराष्ट्र आज एका वेगळ्या पातळीवरती उभा राहिलेला आपल्याला दिसला असता. जसं शाहू महाराजांचं हे धोरण आरक्षणाचं हे देशातलं पहिलं एकोणीसशे पाच सालचं त्यांचं धोरण. पण आता मी ज्या कॅस्केडिंग इफेक्टबद्दल बोलतो आहे की मराठा आरक्षण याचिकेवर कोर्टानं सरकारला अशी विचारणा केली आहे की मराठा समाजाचं नेमकं कोणतं आरक्षण तुम्हाला ठेवायचंय. त्याच्यावरती महाधिवक्ता म्हणाले की राज्यात अठ्ठावीस टक्के मराठा असून त्यापैकी पंचवीस टक्के गरीब आहेत. आणि याचिकाकर्त्याच्या वकिलांनी असं म्हटलंय की अनेक मराठा श्रीमंत व आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. हे अत्यंत महत्वाचं आहे, नीट समजून घेण्यासारखं आहे. महाराष्ट्रात मराठा समाजासाठी सध्या दोन वेगवेगळी आरक्षणं उपलब्ध आहेत, एक कुणबी प्रवर्गातून आणि दुसरे एस ई बी सी अंतर्गत आहे. यापैकी नेमकं कोणतं आरक्षण कायम ठेवायचंय याबाबत सरकारनं काही निर्णय घेतला आहे का असं कोर्टाने विचारले आणि हे अत्यंत परखडपणे विचारलेलं आहे.
राज्य सरकारला महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांच्यामार्फत ही जी विचारणा केली त्यावेळेला कोणताही खुलासा महाधिवक्त्यांना करता नाही आला आणि भविष्यामध्ये पण ती अडचण असणार आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती एन जे जमादार आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठासमोर मराठा आरक्षणाविषयी याचिकावरती सुनावणी सुरू आहे. त्यात सरकारची बाजू मांडताना बिरेंद्र सराफ यांनी राज्यात अठ्ठावीस टक्के मराठा असून त्यापैकी पंचवीस टक्के गरीब असल्याचा दावा केला आहे. त्याला मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिकाकर्त्यांचे वकील प्रदीप संचेती यांनी आक्षेप घेतला. अनेक मराठा श्रीमंत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचं त्यांनी सांगितलं आणि संचेती यांनी मराठा समाज मागासलेला नाही असा युक्तिवाद केला, जे सुप्रीम कोर्टाने पण सांगितलेलं आहे की मराठा समाज हा मागास नाही आहे आणि त्यामुळं आधी श्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये दिलेलं आरक्षण हे रद्द करताना असं म्हटलं की या संदर्भामध्ये काही नवीन माहिती तुमच्याकडे असेल, नवीन डेटा असेल तर त्याच्या आधारावरती तुम्ही पुन्हा नवीन अध्यादेश काढू शकता, जो ह्या सरकारने काढला, जे आधीचं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आल्यानंतर. आणि मग या युक्तिवादाच्या समर्थनार्थ की मराठा समाज कसा मागासलेला आहे या संदर्भात अनेक पुरावे दिले गेले. आता पुढील पुढील सुनावणी ही चार ऑक्टोबरला होणार आहे. आता न्यायालय नेमकं काय म्हणाले बघा. याचिकाकर्त्याचे वकील असं म्हणाले की अनेक मराठा कुटुंब श्रीमंत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, अनेकाकडे पक्की घरं, फ्लॅट आहेत, मग हा समाज मागासलेला कसा? खुल्या प्रवर्गात बहात्तर टक्के विद्यार्थी मराठा आहेत, त्यामुळे समाज मागासलेला नाही. त्यावरती न्यायालय असं म्हणालं की आकडेवारीत विसंगती वाटते. दहावीत मराठा मुलांची संख्या जास्त असली तरी पुढील उच्च शिक्षणामध्ये ते कमी होते असं दिसतं. त्याच्यावर याचिकाकर्त्याचे वकील पुन्हा असं म्हणाले की राज्य सरकारनं आता हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठा समाजाला पुन्हा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. एकाच समाजाला दोन वेगवेगळ्या प्रकारची आरक्षणं कशी देता येतात आणि हा नियम आहे. एकदा एका समाजाला एखाद्या प्रवर्गातनं आरक्षणाचा लाभ दिला की त्या समाजाला पुन्हा दुसऱ्या कोणत्याही प्रवर्गातनं आरक्षणाचा लाभ देता येणार नाही. श्री मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या टीमने हे समजून घ्यायला हवं की एकदा का कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावरती मराठा समाज हा आरक्षणाचा लाभार्थी ठरला तर मग उर्वरित समाजाला वेगळं आरक्षण द्या अशी भूमिका कोर्टामध्ये टिकण्याची शक्यता फार कमी आहे. कारण एका समाजाला एकाच प्रवर्गातनं आरक्षणाचा लाभ देता येऊ शकतो. एक तर तुम्ही एसईबीसी मधनं घ्या किंवा मग कुणबीतनं घ्या. आणि कुणबी मध्ये तुम्ही आरक्षणाचा लाभ घेतला की त्या तीनशे पंच्याहत्तर जातीमध्ये आणखीन एक जात येईल ती मराठा समाजाची. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की एसईबीसी आरक्षण हे टिकणार नाही. त्यामुळं आत्ता आहे ह्या आरक्षणाच्या मर्यादेत आजचा हा व्हिडिओ आहे जे कोर्टात पण चालू आहे. न्यायालय असं म्हणालं की दोन वेगवेगळ्या प्रकारच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती तुम्हाला म्हणजे मराठा समाजाला सध्या दोन वेगवेगळे आरक्षण आहेत, एक कुणबी आणि दुसरं एसईबीसी. या दोन्हीपैकी कोणतं आरक्षण कायम ठेवायचं याबाबत सरकारनं काही निर्णय घेतला आहे का? त्याच्यावरती थेट उत्तर दिलेलं नाही महाधिवक्त्यांनी, पण ते असं म्हणाले की राज्यात अठ्ठावीस टक्के मराठा लोकसंख्या असून त्यापैकी पंचवीस टक्के गरीब आहेत. आता याच्यात एक्सपर्ट काय म्हणतायत बघा.
आरक्षणाचा जी आर मंजूर केला आणि याचिका फेटाळून लावली तर याचिकाकर्ते या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देऊ शकतात. जी आर फेटाळला तर राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन जी आर स्थगितीला त्याला ती जी स्थगिती कोर्टाने जो निर्णय दिला त्या त्याला स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न करेल. चार ऑक्टोबरच्या सुनावणीत महाधिवक्ता जी आर मधील मुद्द्यासाठी पुरावे सादर करतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावरती चार ऑक्टोबर रोजी उच्च न्यायालयाकडून आरक्षण याचिकेवर कोणताही निर्णय येण्याची शक्यता कमी असली तरी सगळ्या ओबीसी प्रवर्गातल्या लोकांचं असं मत आहे की ह्या निवडणुकीमध्ये एकदा का असे लाभार्थी झाले की ज्यांनी राजकीय आरक्षण आमचं संपवलं, त्यानंतर अनेक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आरक्षणाच्या संदर्भातल्या याचिका न्यायालयामध्ये पेंडिंग पडतील आणि ते पेंडिंग पडलेलं या न्यायालयीन निवाडे निकाली निघालेपर्यंत पुढची निवडणूक आलेली असेल. जरांगेंचं याबद्दल मत असं आहे की मराठ्यांना मिळालेले दहा टक्के आरक्षण एकूण पन्नास टक्क्याच्या वर गेल्यानं रद्द होणार आहे. आम्हाला आमच्या हक्काचं पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसी मधूनच टिकणारं असं आरक्षण हवं आहे. खरं म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासाचं जे आरक्षण आहे ई डब्ल्यू एस ते सुप्रीम कोर्टानं पण टिकवलेलं आहे सध्या तरी, कंडिशन टू जरी असलं तरी टिकवलेलं आहे. आणि त्यामुळं कोर्टाचे हे जे प्रश्न आहेत ते व्हॅलिड आहेत आणि ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने पुढेही महाराष्ट्रामध्ये चर्चा होत असणार आहे आणि राहणार आहे. हैदराबाद गॅझेटचा नवा शासन निर्णय जारी केल्यानंतर सरकारनं पूर्वीच्या दहा टक्के आरक्षणासंदर्भामध्ये अधिसूचनेवर काहीही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळं दोन्हीही निर्णय एकत्रित राहू शकतात का असा महत्त्वाचा प्रश्न कोर्टाने विचारलेला आहे. आणि नव्या नवा शासन निर्णय आणि आधीची अधिसूचना यांचा एकमेकावरती काहीही परिणाम होणार नाही. म्हणजे आधीचं एसईबीसीचं जे आरक्षण आहे ते एकमेकावरती परिणाम करणार नाही असं महाधिवक्ता म्हणतात. पण कशाच्या आधारावरती? तर नवीन शासन निर्णय केवळ मराठवाड्यापुरता लागू असून एसईबीसीची अधिसूचना संपूर्ण मराठा समाजासाठी लागू होते असं सरकारचं याबद्दलचं म्हणणं आहे. मी म्हणालो कास कॅस्केडिंग इफेक्ट होणार आहे, ते खूप बारकाईनं बघावे लागणार आहेत. कारण आत्ता जे काही सुरू आहे महाराष्ट्रामध्ये ते देश पातळीवरती पण फार महत्त्वाचं असणार आहे. जी आरच्या आधारावरती आरक्षणाचा लाभ देणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य बनलेलं आहे, कारण जिथे वैयक्तिक नोंदी नाहीये तिथे. अशा वेळेला हे टिकलं तर ते देशातल्या इतर राज्यांसाठी सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. ह्या संदर्भातली प्रत्येक छोटी मोठी घडामोड, त्याचा इतिहास, त्याचे संभावित परिणाम, कायद्याच्या कसोटीवर सुरू असलेल्या गोष्टी, हे सगळं आम्ही ह्यासाठी समजून घेऊन मांडतो आहोत की सध्या महाराष्ट्रात त्याची गरज आहे. एका विशिष्ट टप्प्यावर महाराष्ट्र उभा आहे आणि सोप्या भाषेमध्ये सत्याच्या जवळ जाणारं मांडण्याचा हा प्रयत्न तुम्हाला आवडतोय. तुम्ही तो लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much.